हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, आज तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. आता झालेले आहे सणासुदीचे दिवस सुरू. आता झालं गणपती, आता गौरी गणपती झाले आणि आता सुरू होणार आहे नवरात्र. आणि नवरात्राच्या नंतर येणार आहे मस्त दीपावली. तर ह्या दिवाळीच्या ह्याच्यासाठी डेकोरेशनसाठी आणि नवरात्राच्या डेकोरेशनसाठी आपली तयारी सुरू झालेली आहे. तर आज मी करणार आहे मस्त म्हणजे मोराची डिझाईन. तर मोराची डिझाईन ही करण्यासाठी तुम्ही पाहू शकता मी आधी ड्रॉ आखून घेतलेला आहे आणि ड्रॉ आखल्याच्या नंतर त्याच्यावर डिझाईन आखली आणि डिझाईन साईडने कट करून घेऊन आता आपण डिझाईनला सुरुवात करणार आहोत. तर मॅटला सुरुवात करणार आहोत. तर बघा आता मॅटला आपला पहिला म्हणजे मी ती ढोल वगैरे सनई अशी ही रंगोली मॅट बनवणार आहे छानपैकी. आणि मोराची डिझाईन आहे त्याच्यावरती खूप सुंदर दिसतं. आणि पिकॉक म्हणजे दिवाळीच्या डेकोरेशनसाठी पिकॉकची रांगोळी ही खूप सुंदर दिसते, त्यासाठी मी आज बनवणार आहे पिकॉकची रांगोळी. तर तुम्ही पाहू शकता खूप इझिली आहे, तुम्हीही करू शकता आणि तुम्हीही तुमचं घर छान असं सुंदर डेकोरेट करू शकता. तर चला मग आपण हे करूया आता. तर हे पाहू शकता मी आता माझा ढोल वगैरे तयार झालेला आहे. म्हणजे आधी ब्लॅक कलरने बॉर्डर आखून घेतलेली आहे. म्हणजे ब्लॅक कलरने म्हणजे रंगोलीचं उलननी सर्व चिकटून घेतलेलं आहे. प्रथम ब्लॅक कलर वापरला आहे, नंतर याच्यामध्ये थोडासा स्किन कलर आहे, व्हाईट पण नाही आहे, थोडासा वेगळाच आहे. तर हा मध्ये ठेवलेला आहे आणि पाहू शकता सुंदर असा आपला आकार तयार झालेला आहे. तर तुम्ही पाहू शकता आता आपण हे सर्व मी बॉर्डर ब्लॅक याने केलेली आहे आणि मध्ये हे गोल राऊंडच्या मध्ये व्हाईट घालणार आहे. आणि इकडून आपल्याला पिकॉकला निळा कलर असतो तर तो निळा कलर वापरणार आहे. तर तुम्ही पाहू शकता सुंदर असा हा निळा कलरने आपला पिकॉक तयार झालेला आहे. आता साईडने आपल्याला मोरपंख बनवायचे आहेत आणि समोर त्याच्या वेगळा कलर वापरायचा आहे. अशा प्रकारे जर केलं तर खूप सुंदर दिसते. आणि आता आपले पंख तयार चालले आहेत. तर ते मोराच्या पिसासाठी तुम्ही पाहू शकता मी डार्क ग्रीन कलर घेतला, त्याच्यानंतर फेंट घेतला, परत त्याच्यानंतर आणखीन फेंट घेतला आणि त्याच्यानंतर आणखीन फेंट घेतला. अशा प्रकारे मी ह्याला म्हणजे त्यांच्या मोराच्या पिसाला तयार करत आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे केल्याच्या नंतर खूप सुंदर आपला हा मोराचा पिसारा तयार होतो आणि दिसायलाही आपली रांगोळी खूप छान दिसते आणि ब्लॅक कलर वापरल्यामुळे आणखीन उठून दिसतो.
तर असं बोलतात की ब्लॅक कलर म्हणजे नाही यूज करत काही कार्यक्रम म्हणजे देवाच्या कार्यक्रमात, पण असं काही नाही. कलर तिथून एकच आहे आणि कलर सगळे आपण काहीच नाही हे केलेलं, कारण सर्व ते निसर्गाचाच नियम आहे. काही कलर तर देवसुद्धा काळ्या कलरचाच आहे आणि आपण आपल्या मनात कोणतीही भावना निर्माण करतो असं काही नाही आहे. ज्याला जसं आवडतं तसं ते करतं, ज्याच्या मनात जशी भावना असते तसं ते करतात. त्यामुळे असं काही नाही. कोण बोलतात ब्लॅक नाही जमत, पण काही हरकत नाही. आपण एवढा यूज नाही केला आणि केला तरी देवच ब्लॅक कलरचा आहे. विठ्ठल काळा आहे, कृष्ण काळा आहे, मग काय. आणि माणसंही खूप काळी आहेत, मग त्याच्यात फक्त जे काळं आहे ते आतून खूप सुंदर असतं. हेच माझ्या मनाभावातून हे आहे. आणि बघा मी ब्लॅक पण यूज केलेला आहे आणि सुंदर असं माझं मोराचा पीस तयार झालेला आहे. आणि छान असा निळा कलर आणि निळ्या कलरच्या नंतरमध्ये मोरपंखी कलर वापरलेला आहे डार्कमध्ये. खूप सुंदर हा मोराचा पिसारा दिसतो. आणि बघा तुम्ही, खूप छान माझी रांगोळी झालेली आहे मॅट, आणि तुम्हीही करू शकता. आणि असेच मी नवीन नवीन आणि छान छान दिवाळीपर्यंत पूर्ण सार्व डेकोरेशनची तयारी करणार आहे. आता माझी गौरी गणपतीची झालेली आहे तयार. आता तुम्हाला सांगू का, श्रावणपासून आपले सणसुद सुरू होतात. हा झाला का हा, हा झाला का हा, काही ना काही चालूच असतं. फक्त म्हणायला सणसूद आहे, कारण आपली पहिली संस्कृती तशीच जागी राहावं ह्यासाठी ह्या हेतूनेच आपले सण साजरे होतात. आणि तुम्ही पाहू शकता कोण कशा पद्धतीने करतं, कोण कशा पद्धतीने करतं, पण सण सगळे साजरे करतात. आपण आता थोडंसं कमी होत चाललं आहे सणासुदीचं. पहा तुम्ही आता टाईमाच्या अभावी ही रांगोळी आलेली आहे आणि ही मॅट तुम्हाला कशी वाटली माझी डिझाईन ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक सबस्क्राईबर नक्की करा. आणि खूप छान रांगोळी होते, खूप इझी आहे, तुम्हीही करू शकता घरच्या घरी. फक्त तुम्ही मटेरियल घेऊन यायचं आणि तुम्ही स्वतः करायची. खूप छान रांगोळी होती आणि कोणत्याही तुम्ही वेगवेगळ्या डिझाईन आखून तुम्ही करू शकता. आणि बघा किती छान अशी आपली ही रंगोली मॅट झालेली आहे. तर ही रंगोली मॅट तुम्हाला आवडली का नाही तर ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मग आपण पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. अशी ही झालेली आहे माझी सुंदर अशी ही रंगोली मॅट. मला तर खूप आवडली, खूप म्हणजे खूप आवडली. ती फोटो जेवढी दिसते त्याच्यापेक्षा रिअलमध्ये खूप सुंदर दिसते. तर तुम्ही पहा आणि मला सांगा. तर मग चला.